आता व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे आपण जायलो बघा जरा कोकणामध्ये शेती पाहण्यासाठी. शेती कशी हिरवीगार दिसते बघा, ते पाहून छान वाटतं, जरा बघून यायचं. हे बघा इकडे निकिता पण बसले, निकिता बघा इकडे बसले. आपण आता जाते दोघी पण जरा फिरून शेत शिवार बघून यायचं म्हटलं. आता पावसाचं सीझन, इकडं पाऊस पण जास्त पडत आहे. तुमच्याकडे किती पडत आहे ते कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे पाऊस पण जास्त येत आहे. तुमच्याकडे कसा काय पाऊस मित्रांनो? हिरवीगार शेती बघून छान वाटतंय, मन प्रसन्न होतंय. आता कोकणला जात आहे आपण, अजून गेलेलो नाही, आता घरातून निघत आहे बघा. इकडे बघा हे निकिता पण तयार होऊन बसले. हे बघा इकडं इकडं मी बसले. धन्यवाद मित्रांनो.